भाजपा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये लोकसभेचे उमेदवार असलेल्या Sujay vikhe यांनी 5 वर्षामध्ये झालेल्या चुकांबद्दल जाहीर माफी मागितली. या बैठकीला vikhe कुटुंबाचे प्रतिस्पर्धी असलेले Ram Shinde ही उपस्थित होते. Sujay vikheंना उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी भाजपा आमदार Ram Shinde हे लोकसभेसाठी आपण इच्छुक असल्याचं म्हणत होते आणि अनेक वेळेला Sujay vikhe आणि Ram Shinde यांच्यात मतभेद आणि आरोप प्रत्यारोप झाल्याचं देखील पाहायला मिळालं. तर कधी Ram Shinde हे संभाव्य विरोधी उमेदवार निलेश लंके यांच्या स्टेजवर देखील उपस्थित होते आणि त्याचमुळे Sujay vikhe आणि Ram Shinde यांच्यात सुरू असलेल्या वादाचा लाभ निलेश लंके यांना होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे.
या 5 वर्षाच्या प्रवासामध्ये जर माझ्याकडून काही कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षाचे नेते हे दुखवले गेले असतील तर मी आज या बैठकीच्या निमित्ताने त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो.
मला वाटतं आता ते त्यांच्या मनात कोण माफी मागण्यायोग्य व्यक्ती आहे ते त्यांनी ठरवायचं आहे. त्यांनी काय 5 वर्षामध्ये कोणाला काय कळत नकळत म्हणण्यापेक्षा कळत असून देखील काही केले असतील चुका तर माफी मागण्याशिवाय पर्याय नाही.
दरम्यान vikhe आणि Ram Shinde यांच्यामधला नेमका वाद काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये Ram Shinde यांचा पराभव झाला. vikhe पिता पुत्र पराभवाला कारणीभूत असल्याची वरिष्ठ नेत्यांकडे Ram Shinde यांनी तक्रार केली. मतदारसंघातील अनेक कामांवरून वेळोवेळी Ram Shinde यांची नाराजी उघड झालेली होती. Ram शिंदेकडून देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत विखेंमुळे भाजपचा पराभव झाल्याची तक्रार त्यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील कार्यक्रमामध्ये खुर्चीच ठेवली नसल्यामुळे पुन्हा Ram Shinde नाराज झाले. मागील दिवाळीच्या फराळाला निलेश लंके यांना फराळाला बोलवून शिंदेंनी नाराजी उघडपणे बोलून दाखवली. मागील एका वर्षापासून आपणही लोकसभेच्या स्पर्धेत असल्याच्या घोषणा त्यांच्याकडून वारंवार करण्यात आलेल्या होत्या आणि आमदार निलेश लंके यांच्या कार्यक्रमात हजेरी लावत त्यांनी विखेंवर नाव न घेता टीकाही केलेली होती.